अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील निघोज येथील Malganga milk and agro product private limited Kanhaiya दूध या संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य कीर्तन महोत्सव 2017चे सातवे पुष्प हरिभक्त पारायण प्रदीप महाराज नलावडे यांनी गुंफलंय.
निघोज येथील Malganga milk and agro products private limited Kanhaiya दूध या संस्थेच्या 20व्या वर्षात यशस्वी पदार्पणाच्या निमित्तानं आयोजित भव्य कीर्तन महोत्सव 2017चा सातव्या दिवसाचं पुष्प हरिभक्त परायण प्रदीप महाराज नलावडे यांनी गुंफलं. यावेळी संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या गाथेतील अभंगाचं निरूपण करताना सांगितलं की आजचा समाज हा संसाराच्या नादी लागून आपलं असणारं कर्तृत्व पूर्णपणे विसरत चाललाय. धर्म आणि हरिभजन विसरल्यानं समाज भरकटतय. यासाठी समाजाला प्रेरणा आणि प्रेरक असावंच लागतं.
असो अथवा जगत असो, कुटुंब मान्य असो, गावमान्य असो, तालुका मान्य असो, जिल्हा मान्य असो, प्रांत मान्य असो, राष्ट्रमान्य असो, लोकमान्य असो अथवा जगतमान्य असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रेरणा आणि प्रेरक असावाच लागतो. ही अल्पशी प्रस्तावना तुमच्या समोर मांडण्याचं कारण, आता मी जे बोल तुमच्या समोर मांडणार आहे ते बोल अमेरिकेतील सुप्रसिद्ध लेखक जोसेफ डॅनियल याचे आहेत. तो असं म्हणतो, आमच्या अमेरिकेतल्या मुलांना प्रेरणा देण्याकरता आम्हाला काल्पनिक रॉबिनहुड बनवावा लागला, पण तुम्ही भारतीय मात्र भाग्यवान आहात की तुम्हाला तुमच्या मुलांना प्रेरणा देण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मवीर संभाजी महाराजांच्या सारखं श्रेष्ठत्व निर्माण झालं.
या कीर्तन सोहळ्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे हे कन्हैया डेअरी येथे उपस्थित होते. जी माणसं फक्त स्वतःसाठी जगतात ती कायमची मरतात आणि जी माणसं शेजारी, गाव आणि देशहितासाठी मरतात ती माणसे जगत असतात, असं अण्णा हजारे यांनी यावेळी म्हटलंय. या कीर्तनासाठी दामुशेठ लंके, सुपेकर सर, नितीन अडसूळ, शिरूरचे नगरसेवक विठ्ठल पवार, अभय आवटी, विठ्ठल गाजरे, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर सभापती प्रशांत गायकवाड, किसन गंधाडे, पारनेर नगरसेवक Atul Lokhande, Ramdas Mate, Ashok Shelke, Mauli milk and products Atpadi अध्यक्ष प्रभाकर नांगर, जय मल्हार दूध शीतकरण निघोज अध्यक्ष sarpanch Thakaram Lanke, Yashodanand milk and products Banpimpri अध्यक्ष संदीप पठारे, ऊर्जा इक्विपमेंट कोल्हापूर अध्यक्ष दत्तात्रय लंके, कन्हैया दूध उद्योग समूहाचे संचालक शांताराम भाऊ लंके, बबन भाऊ लंके, कन्हैया उद्योग समूहाचे अध्यक्ष मच्छिंद्र लंके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मळगंगा डेअरी फार्म निघोज या संस्थेचा 20व्या वर्षात पदार्पणानिमित्त भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तन होत असते. रोज या ठिकाणी महाराज वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करतात.
प्रकारचे करतात.
या मार्गदर्शनामधून आम्हाला ज्ञान मिळते.
हा.
असेच मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी हवे.
वेळ.
प्रतिनिधी सागर आतकर, NTV news, Nighoj, Parner.